Audio Jungle.
प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव साजरा करण्यात येत आहे. राजकारण, समाजकारण आणि आंबेडकर चळवळीतील सक्रिय सहभागी असणारे युवा नेते, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या संविधान शिल्प माता रमाई बुद्धविहार, सहयोगनगर, नांदेड येथे उभारण्यात आले आहे. यावेळी संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती साहेबराव गायकवाड, संयोजक संविधान गौरव अभियान, उपाध्यक्ष बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट, सहयोगनगर, नांदेड, सर्व पदाधिकारी व सदस्य, माता रमाई आंबेडकर महिला मंडळ, सहयोगनगर, नांदेड, सर्व पदाधिकारी व सदस्य, सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी संघ, महात्मा कबीर विद्यालय, सहयोगनगर, नांदेडचे सर्व विद्यार्थी उपस्थित राहून संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन त्यांनी केले. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खाने के 400 रुपये
तुम्हाला एक आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या
सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती,
उपासना
यांचे दर्जाची व संधीची समानता
स्वातंत्र्य निश्चित करून देण्याचा, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता आणि एकात्मता संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित करून सदा अर्पण करीत आहोत.
आणि अधिनियमित करून अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
आहे. आपण काय सांगाल त्याबद्दल?
जय भीम, नमो बुद्धाय. मी रमेश कोकरे, माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार, सहयोगनगर, नांदेड या ठिकाणी एकतर भारतीय संविधानाचा पूर्ण देशामध्ये अमृत महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा करत आहोत. तसेच शासन देखील या ठिकाणी त्याच्या स्तरावरती घर घर संविधान हा उपक्रम राबवत आहे. आणि या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आमच्या माता रमाई आंबेडकर बुद्ध विहारामध्ये आमच्या विहाराचे कार्यकर्ते तसेच बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबरावजी गायकवाड यांच्या संकल्पनेमधून या ठिकाणी भव्य अशा स्वरूपाचं संविधान शिल्प जे आहे ते तयार केलेलं आहे. त्याचं अनावरण आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येमध्ये संविधानाचं वाचन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या वाचनामध्ये शाक्य संघ जो आहे, जो सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हा संघ आहे, तो देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी सामील झालेला आहे. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जे सैनिक आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, ते देखील या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि आमच्या माता रमाई आंबेडकर महिला मंडळाच्या ज्या सर्व सदस्य आहेत त्या देखील या ठिकाणी मोठ्या संख्येनं सामील झालेले आहेत. तसेच बरेचसे बाजूला आमच्या महात्मा कबीर विद्यालय आहे, त्या ठिकाणचे विद्यार्थी देखील या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहेत. खऱ्या अर्थानं हा जो काही कार्यक्रम आहे तो मानवी मूल्य जे आहेत या संविधानाच्या माध्यमामधून लोकांमध्ये रुजवत आहेत आणि ती मूल्य जी आहेत ती आपण या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवत आहोत. ती 75 वर्षापासून ही चाखत आहोत या संविधानाची फळं जी आहेत ती. तेव्हा आपण खऱ्या अर्थाने हे जे संविधान आहे या संविधानाला जे ठेच पोहोचवणारे जे लोक आहेत त्यांना देखील आपण त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आपण जागृत राहणं गरजेचं आहे आणि असे उपक्रम वारंवार आपण राबवणं गरजेचं आहे. जी लोकशाहीचे मूल्य आहेत, बंधुभावाची जे मूल्य आहेत, निरपेक्ष आणि धर्मनिरपेक्ष अशा स्वरूपाची जी काही मूल्य जी आहेत ती टिकवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो. जय भीम.